जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील इचलकरंजी व्यापारी सहकारी पतसंस्थेने गेल्या 12 वर्षापासून सभासदांना 15% लाभांश देण्याचा विक्रम केला असल्याची माहिती चेअरमन सूर्यकांत साखरे यांनी संस्थेच्या 40व्या वार्षिक सभेत दिली. प्रारंभी ज्येष्ठ संचालक विलासराव गाताडे यांनी स्वागत करून वाटचालीची माहिती दिली, तर संचालक बाळासाहेब बरगाले यांनी श्रद्धांजलीचा ठराव मांडला. चेअरमन साखरे यांनी कामकाजाची माहिती दिली. संस्थेचे वसूल भागभांडवल 87,50,000 असून राखीव व इतर निधी 5 कोटी 24 लाख आणि ठेवी 18 कोटी 64 लाख आहेत. येणे कर्ज 16 कोटी 66 लाख आहे. थकबाकी नगण्य असून नेट NPA 0% आहे. तर अहवाल सालात 72,11,000 रुपये निव्वळ नफा झाला. सभासदांना यावर्षीही 15% लाभांशची घोषणा त्यांनी केली व संस्थेस कोल्हापूर जिल्हा कार्यक्षेत्र मिळाल्याची माहिती दिली. नंतर विषयपत्रिकेचं वाचन व्यवस्थापक विश्वनाथ रोडे यांनी केलं. सभासदांनी सर्व विषयांना एकमताने मंजुरी दिली. यानंतर सहकार भारतीचे विभागीय संघटक जवाहर छाबडा, जिल्हा महिला प्रमुख सुषमा बाबासाहेब पाटील, इचलकरंजीचे अध्यक्ष विजय कामत तसेच पतसंस्था प्रकोष्ठ व संस्था चेअरमन सूर्यकांत साखरे आणि महामंत्री व संस्थेचे व्यवस्थापक विश्वनाथ रोडे, भाजपा शहराध्यक्ष श्रीरंग खवरे, बाळासाहेब माने यांची त्यांच्या पदावर निवड झाल्याबद्दल भगतराम छाबडा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास मर्चंट बँकेचे अध्यक्ष राजगोंडा पाटील, उपाध्यक्ष गजानन लोंढे व इरगोंडा पाटील, चंद्रकांत बिदगे, राजेंद्र शिरगुप्पे, राजकुमार पाटील, दशरथ मोहिते, शोभा कडतारे, दत्तात्रय कुंभोजे, नंदू पाटील, विलासराव कोरवी, बंडोपंत लाड तसेच संचालक दिलीप वणकुद्रे, सुभाष तोडकर, शशिकांत शेटके, विलास चव्हाण, सुभाष पाटील, नकुल झेले, सुवर्णा मेहतर, भारती शिंदे, अमर सडगर, धन्यकुमार पाटील तसेच सल्लागार सागर मुसळे व इतर हजर होते. शेवटी आभार संजय वठारे यांनी मांडलं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.